ऐतिहासिक शिवराय ग्रुपची भव्य दहीहंडी उत्साहात संपन्न. दत्तनगरकरांनी अनुभवला दहीहंडीचा थरार. गोविंदा रे गोपाळाचा जयघोष, पारंपरिक संगीतावर थिरकणाऱ्या तरुणाईचा उसळलेला जनसागर अशा उत्साही वातावरणात शिवराय ग्रुप दत्तनगर आंबेगाव बुद्रुक मंडळाचा दहीहंडीचा थरार दक्षिण पुण्यातील नागरिकांनी अनुभवला. दत्तनगर परिसरातील तुडुंब गर्दी अशा उत्साही वातावरणात शिवराय ग्रुप दहीहंडी उत्सव समितीच्या गोपाळांनी 5 थर रचत ही दहीहंडी फोडण्याचा मान मिळवला. शिवराय ग्रुपच्या वतीने दरवर्षी परिसरात विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन केले जाते. यामध्ये दुर्गम लोकवस्तीमध्ये आरोग्य शिबिरे, वृक्षारोपण, गरजू नागरिकांना मदत, अनाथ आश्रमांना मदत, गोशाळांना चारा वाटप तसेच भव्य रांगोळी स्पर्धा, पाककला स्पर्धा आदींचा समावेश आहे. या उपक्रमांमध्ये महिला भगिनींचा सहभाग देखील उत्स्फूर्तपणे असतो. यावेळी आमदार विजय बापू शिवतारे, अनिल जाधव, अंकुश जाधव, नगरसेवक युवराज बेलदरे, सचिन बेंद्रे, महादेव जोरकर, अरुणभाऊ राजवाडे, संदीप बेलदरे, अमर चिंधे, नितीन जांभळे, अनिल कोंढरे, संतोष ताठे, रामभाऊ लगड, रामभाऊ सोनकांबळे, अजय साबळे, पल्लवी जगताप, सोनाली नाशिककर आदींसह परिसरातील सामाजिक, शैक्षणिक, राजकीय तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली. उपस्थित मान्यवरांचे स्वागत ग्रुपचे अध्यक्ष मंगेश भाऊ जाधव यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उपाध्यक्ष मयूर जाधव, कार्याध्यक्ष अथर्व नलावडे, तुषार हत्तरके, मयूर बागोनी, ऋषिकेश कोकरे, आकाश गायकवाड, सूरज डांगे, अनंत माने यांनी परिश्रम घेतले.